वेगळी मासळी, जीवना वेगळी मासळी.
तैसा तुका तळमळी, तैसा तुका तळमळी,
तैसा तुका तळमळी, तैसा तुका तळमळी.
हो तैसा तुका तळमळी, तैसा तुका तळमळी, हो
तैसा तुका तळमळी, तैसा तुका तळमळी.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा,
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले.
महाराज म्हणतात, जशी त्या माशाची अवस्था होते ना, मासा जसा तडफडून तडफडून मरून जातोय ना, बस तशी अवस्था साधकाची होते. नाही जगू शकत आम्ही भगवंताशिवाय. का? कारण तो भगवान परमात्मा विशेषत्वाने आमचा आहे. इतरांसाठी जरी तो भगवान परमात्म्याने इतरांना जन्म दिलेला असला तरी इतरांसाठी माझा भगवान परमात्मा सामान्यत्वाने महत्त्वाचा आहे, पण आम्हा संत मंडळींसाठी तो भगवान परमात्मा मात्र विशेषत्वाने महत्त्वाचा आहे. म्हणून तो देव आमचा आहे. अभंगाचं प्रथम
देव आमचा, देव आमचा, देव आमचा, देव आमचा,
देव
देव आमचा, देव आमचा, देव आमचा, देव
देव
जीव सकळ जीवाचा, जीव सकळ जीवाचा देव.
वा, यामधून जगद्गुरु तुकोबाराय भगवंताशी जोडलेलं नातं सांगताय. कळालं नातं? देव आमचा आहे. देव इतरांसाठी सामान्यत्वाने महत्वाचा असेल, पण आमच्यासाठी मात्र तो विशेषत्वाने महत्वाचा आहे, कारण तो देव आमचा आहे. सकळ जीवांचा जरी असला ना तो, तरी तो विशेषत्वाने आमचा आहे. नातं सांगताय जगद्गुरु तुकोबाराय ह्या ठिकाणी. खरं तर देवाशी नातं जोडा. तुम्ही म्हणाल ताई देवाशी नातं जोडायचं, पण कसं जोडायचं, त्याला काय म्हणायचं नेमकं? एकदा माझ्या जनाबाईला विचारलं होतं, का ग म्हणे जना, तुझे मायबाप कोण आहे ग? ऐका हं. जनाबाईला, संत जनाबाईला विचारलं होतं, म्हणे जना तुझे मायबाप कोण आहे? माझ्या जनाबाईने काय गोड उत्तर दिलं. लहान होते म्हणे मी, लहानसे होते, माईबापासोबत पंढरपुरात आले आणि पंढरपुरातच राहून घेतलं, माघारी माईबापासोबत गेले नाही. आज अनेक वर्ष झाली माईबापाचा चेहरा मला आठवत नाही. आज मला माझे मायबाप आठवत नाही, जन्मदाते मायबाप. पण ऐका, आज जर माझी आई कोण असेल, माझा बाप जर कोण असेल, तर ह्या चंद्रभागेच्या तटावरती, या विटेवरती, करकटेवरती ठेवून उभा असलेला तो सावळा सुकुमार, तीच माझी आई आणि तोच माझा बाप. म्हणून तर जनाबाई देवाला म्हणते,
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई,
विठाबाई, ये ग ये ग विठाबाई,
माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. माझी पंढरी आई, माझे पंढरीची आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
महाराज म्हणतायत, जनाबाईंनी दिलेलं उत्तर आहे, तो भगवान परमात्मा माझी कोण आहे? आई आहे. ए ग ये ग विठाबाई माझी. काय म्हटलं महिला मंडळ जनाबाईनी? पंढरीची. आम्ही कुठलं नातं जोडलंय देवाशी आजपर्यंत? आम्ही उगाच देवाची पूजा करत राहिलो, भक्ती करत राहिलो, पण देवाशी नातं जोडलं? जोपर्यंत तुम्ही देवाशी नातं जोडत नाही तोपर्यंत भगवंतावरती तुमचं प्रेम होत नाही. आणि खरं सांगू महिला मंडळ, जोपर्यंत पतीच्या नावचं मंगळसूत्र गळ्यात घालत नाही, पतीच्या नावचं कुंकू आपल्या मस्तकावरती आपण लावत नाही, तोपर्यंत आपलं पतीवरती प्रेम जडू शकत. ज्या दिवशी पतीच्या नावचं मंगळसूत्र गळ्यात घालू, पतीच्या नावचं कुंकू कपाळाला लावू, पतीच्या नावची जोडवी पायात घालू, त्या दिवशी पती आपला सर्वस्व होतो. मग ज्या दिवशी आम्ही देवाशी नातं जोडू, देवाच्या नावची तुळशीची माळ गळ्यामध्ये घालू, देवाच्या नावचं गोपीचंदनाचा टिळा मस्तकावरती लावू, त्या दिवशी भगवान परमात्मा आपल्या झाल्याशिवाय राहणार नाही. देवाशी नातं जोडायचे आम्हाला. मग का हो ताई, देवाशी फक्त आईचंच नातं जोडता येतं का? नाही, देवाला आई पण होता येतं, देवाला बाप पण होता येतं बरं का. महाराज म्हणतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, आणि बहीण बंधू चुलता. अनेक संतांची उदाहरणं.
बाबानी आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. बाबानी माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई.
जरा जोरात, तुम्ही दमले नाही ना का? तुम्ही काही नाराज आहात? हा, मग जोरात टाळी होऊ द्यायची. हा, असं म्हणतात बरं का, चाय की शोभा प्याली से, बाग की शोभा माली से, ससुराल की शोभा. हा, एवढं कसं कळतंय? और फिर कीर्तन की शोभा, फिर बजाओ एक बार जोर से ताली. वा वा वा. खरं सांगू, देवाला जर खुश करायचं असेल ना, देवाला खुश करायचं असेल तर हात वर करून आपण टाळी वाजवली पाहिजे बरं का, तेव्हा देव खुश होत असतो. असं केल्याने देव खुश होत असतो. आणि इथं आज तीनही देवांची उपस्थिती आहे. मला त्या देवाचं नातं तुम्हाला सांगायचंय. महाराज म्हणतात त्याला सगळी नाती निभावता येतात, त्याला आई पण होता येतं, बापही होता येतं, पटतंय आम्हाला. पण देवाला पत्नी सुद्धा होता येतं. ऐकलंय तुम्ही? देवाला पत्नी सुद्धा होता येतं. बघा, गोड असं वर्णन आलेलं आहे श्रीमद भागवतामध्ये, त्याचं गोड वर्णन आहे. बघा, ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासमवेत एका वनामध्ये गेले, वनाच्या बाहेर रथ थांबला, अर्जुन रथाच्या खाली उतरला आणि त्या वनाचा आस्वाद घेण्याकरता वनामध्ये गेला. निसर्गरम्य वातावरण होतं. अर्जुनाने पाहिलं, एवढं सुंदर वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये मात्र मी एकटाच आहे. आज या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये माझी पत्नी कोण? अर्जुनाची पत्नी कोण? सुभद्रा. माझी पत्नी सुभद्रा जर इथे असती तर किती बरं झालं असतं ना. भक्ताच्या मनामध्ये आलेली इच्छा भगवंताने परिपूर्ण करावी असा माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा.
केला तैसा पूर्वी इच्छा, पूर्वी इच्छा, पूर्वी इच्छा, होय भक्ती केला तैसा, पूर्वी इच्छा, पूर्वी इच्छा, पूर्वी.
भक्ताने मनामध्ये इच्छा करावी आणि भगवंताने ती लगेच पूर्ण करावी. अर्जुनाच्या मनामध्ये असणारी इच्छा माझ्या श्रीकृष्ण परमात्म्याने जाणली आणि एका क्षणार्धात माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सुभद्रेचं रूप धारण केलं, सुंदर असा श्रृंगार केला आणि सोळा श्रृंगार करून सुभद्रेचं रूप धारण करून डुलत डुलत डुमकत डुमकत माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाच्या समोर जाऊन उभा राहिला. पण अर्जुनाच्या लक्षात सुद्धा आलं नाही ही नेमकी सुभद्राच आहे, ही नेमकी माझी बायकोच आहे का माझ्या बायकोचा भाऊ आहे, हे काही अर्जुनाच्या लक्षात आलं नाही. तास दोन तास गप्पा मारल्या, पुन्हा काही भगवान श्रीकृष्ण परमात्म्यासोबत अर्जुन माघारीही गेले, तरी सुद्धा अर्जुनाला कळालं. कथाभाग खूप मोठा आहे, मला एवढा वेळ नाही सांगायला, पण मला एवढंच सांगायचं आहे, अर्जुनासाठी भगवान श्रीकृष्ण परमात्मा पत्नी सुद्धा म्हणून ज्यांच्या आयुष्यामध्ये पत्नीने अर्धवट आयुष्यामध्ये साथ सोडून दिली असेल ना, त्या पतीने देवाला पत्नी माना. ज्या पत्नीच्या आयुष्यामधून आपल्या पतीने अर्धवट आयुष्यामध्ये साथ सोडून दिली असेल ना, त्या पत्नीने देवाला पती माना. देवाला पती सुद्धा होता येतं, देवाला पत्नी सुद्धा होता येतं, देवाला सगळी नाती निभावता येतात. पण अगोदर कुठलं तरी देवाशी नातं जोडा, देवाशी पुत्राचं नातं जोडा, कुठलं तरी एक नातं जोडा. एकदा की तुम्ही देवाशी नातं जोडलं तर तुम्हाला सांगते, माझा भगवान परमात्मा तुम्हाला एक क्षणभर सुद्धा विसरणार नाही. फक्त तुम्ही नातं जोडा. आणि मी हे फक्त मनाचं सांगत नाही, हे मी माझ्या मनाचं सांगत नाही, माझा प्रत्यक्ष अनुभव सांगते. आज या ठिकाणी तुमच्या समोर हा जो माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा, हा जो माझा लल्ला तुम्हाला दिसतोय ना, याच्याशी मी देवाचं नातं देव म्हणून मी त्याच्याकडे बघत नाही, नाही बघत मी त्याच्याकडे देव म्हणून. मी त्याच्याकडे बघताना फक्त एक माझा पुत्र म्हणून त्या भगवंताकडे बघतेत. आणि तुम्हाला सांगू, नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये ठेवून ज्या लेकराला जन्म दिलाय, आज त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रेम ह्या लल्लावरती जडलंय. आज तुम्हाला ती फक्त मूर्ती स्वरूपामध्ये दिसत असेल, पण ती मूर्ती नाहीये, तो साक्षात भगवंत आहे. कितीतरी अनुभव मला त्याने प्रत्यक्षात दिलेले असतील आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभूती जर मला कधी आली असेल तर ज्या वेळेला मी नर्मदा मैयाची पायी परिक्रमा गेल्या वर्षी आम्ही केली आणि त्या पायी परिक्रमेला जात असताना माझी आई माझ्या आड आली आणि मला म्हणाली, अगं निदान सात वर्षाचं लेकरू आहे तुझं, अगं निदान त्याचा तरी विचार कर. कारण तिला एवढंच माहीत होतं, जे नर्मदा मैयाच्या पायी परिक्रमेला पायी जातात ना, ते कदाचित माघारी पण येत नाही, एवढंच तिच्या मनामध्ये भीती होती. अगं निदान त्याचा तरी विचार कर. ते मी तिला एकच म्हटलं, अगं मी त्याला जन्माला घालणारी कोण आहे, अगं मी फक्त निम